राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडल्याचा जो आक्षेप घेण्यात आलेला त्यावरती आज 28 नोव्हेंबर रोजी पुन्हा सर्वोच्च न्यायालयात सुनावणी पार पडली आहे. महत्वाचं म्हणजे या सुनावणीत सर्वोच्च न्यायालयाने हे प्रकरण पुढे 3 न्यायाधीशांकडे सुनावणीसाठी पाठवण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि त्याची पुढील सुनावणी 21 नोव्हेंबरला ठेवण्यात आलेली आहे. महत्वाचं म्हणजे राज्यातील 40 नगर परिषदा आणि 17 नगरपंचायतीमध्ये आरक्षणाची मर्यादा 50% पुढे गेली होती. त्याविरोधात दाखल केलेल्या याचिकेवरील सुनावणी दरम्यान सुप्रीम कोर्टाने निवडणुकांना स्थगिती देण्यास पूर्णपणे नकार दिला. पण निवडणुकांचा निकाल हा सुप्रीम कोर्टाच्या अंतिम निकालाच्या अधीन राहणार असल्याचं कोर्टाने स्पष्ट केलेलं आहे. म्हणजे जरी निवडणूक झाली आणि अंतिम निकाल जरी लागला तरी देखील त्यानंतर पण निवडून आलेल्या नगरसेवकाचं नगरसेवक पद जे आहे ते जाऊ शकतं, असा प्रश्न आता यातून उपस्थित होतोय. विजयी झाल्यानंतर अगदी हुरळून जाऊ नका, गुलाल उधळला तरी अंतिम फैसला 21 जानेवारीलाच होणार आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे, सर्वोच्च न्यायालयाने आजच्या सुनावणीत काय काय सांगितलंय, सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, ज्याची सुनावणी सुरू आहे तो नेमका विषय काय आहे हे थोडक्यात आधी जाणून घेऊया. राज्यातील 40 नगर परिषदा आणि 17 नगरपंचायतींमध्ये 50% आरक्षणाची मर्यादा ओलांडली गेल्याची कबुली राज्य निवडणूक आयोगाने सर्वोच्च न्यायालयात दिली होती. त्यानंतर आज सर्वोच्च न्यायालयात महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांशी संबंधित सुनावणी पार पडली. मिळालेल्या माहितीनुसार बऱ्याच नगर परिषद नगरपंचायतीमध्ये कुठे 57% आरक्षण मर्यादा झाली आहे तर कुठे 60% वर आरक्षण मर्यादा गेलेली आहे. आणि असं असलं तरी या सुनावणीत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना स्थगिती दिली जाणार नाही हा एक महत्त्वाचा निर्णय कोर्टाने घेतलाय. त्यामुळे महाराष्ट्रातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीचा मार्ग जो आहे तो अखेर मोकळा झालाय. मात्र 288 नगर परिषदा नगरपंचायतींच्या निवडणुका घोषणेप्रमाणे होणार असले तरी मंडळी जास्त खुश होऊ नका. 50% आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या निवडणुका आदेशाधीन राहणार असं सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट सांगितलेलं आहे. आदेशाधीन म्हणजे काय, तर 40 नगर परिषदा आणि 17 नगरपंचायतींचा निकाल कोर्टाच्या अंतिम निकालाच्या अधीन असेल. जर पुढे जाऊन कोर्टाने 50% मर्यादा अमान्य केली तर अनेकांचे नगरसेवक पद जाण्याची भीती आहे. त्यामुळे या निवडणुकांवरती टांगती तलवार कायम असणार आहे, जरी निकाल लागला असेल तरी पण. आता आपल्याला प्रश्न पडला असेल, हे एवढं 50% आरक्षण ओलांडलं गेलं तरी कसं? तर माध्यमांनी दिलेल्या माहितीनुसार ओबीसी आरक्षणामुळे काही ठिकाणी एकूण आरक्षण 50% जास्त झालंय.
त्यामुळे या ठिकाणच्या निवडणुका थांबवण्यात याव्यात अशी मागणी करणारी याचिका दाखल करण्यात आली होती. आता निवडणुकीचा कार्यक्रम ठरला असल्याने त्यानुसार निवडणूक प्रक्रिया सुरूच राहील, कोणीही ती थांबवू शकणार नाही असं कोर्टाने यावेळी स्पष्टपणे सांगितलंय. पण याच विषयावर भाजपाने ओबीसी बांधवांना मूर्ख बनवलं, बनवाबनवी केली अशी प्रतिक्रिया काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी दिलेली आहे. त्यांनी नेमकं काय म्हटलंय तुम्हीच पहा.
सर्वोच्च न्यायालयाच्या आजच्या निर्णयानुसार जरी थोडासा दिलासा आजच्या निवडणुकीला दिला असला तरी न्यायालयाने जे मत नोंदवलं आहे त्यानुसार या सर्व निवडणुकांचं भवितव्य हे कोर्टाच्या निर्णयावर आधारित राहील. कारण कोर्टाने स्पष्टपणे सांगितलं की तुम्ही निवडणुका घ्या, पण कोर्टाच्या निर्णयाच्या अधीन राहून घ्या. म्हणजेच टांगती तलवार ओबीसीच्या लोकांवर या निर्णयाने आता आम्हाला दिसते आहे. हे सरकार ओबीसी ओबीसी म्हणून आरक्षण 27% दिलं म्हणून पाठ थोपटत होतं. आज मात्र टांगती तलवार या आमच्या सगळ्या ओबीसीच्या जागावर आणि ओबीसी बांधवावर ठेवलेली आहे. जिल्हा परिषदा, पंचायत समितीच्या निवडणुकासुद्धा, महानगरपालिकेच्या निवडणुका प्रोसेस सुरू करायला सांगितली, पण ते सांगताना 50%चंच आरक्षण त्याच ठिकाणी सुरू करा अशा प्रकारचं मत नोंदवलं. म्हणजे याचाच अर्थ असा की महाराष्ट्रातील 34 जिल्हा परिषदापैकी 12च जिल्हा परिषदेच्या निवडणुका होऊ शकतील किंवा त्याचे प्रोसेस सुरू होऊ शकतील, कारण इतर जिल्हा परिषदामध्ये ते आरक्षण 50%च्या वर गेलेलं आहे. म्हणजे सगळा गौड बंगाल या सरकारच्या चुकीच्या निर्णयामुळे, चुकीच्या धोरणामुळे आणि न्यायालयाच्या चुकीच्या इंटरप्रिटेशनमुळे मला वाटतं हे सगळं जे काही चाललंय ते ओबीसीला मूर्ख बनवण्याचा गोरखधंदा हे सरकार करत आहे. आणि आजही या निवडणुका नगर परिषदेच्या होतील, नगरपंचायतच्या होतील, परंतु कोर्टाच्या पुढील निर्णयाच्या अधीन राहून होतील असं जर कोर्टाचं मत असेल तर टांगती तलवारच आमच्या ओबीसी बांधवांच्या जागेवर आहे, हा त्याचा स्पष्ट अर्थ होतो आहे. आणि पुढील निवडणुका 50%च्या मर्यादेच्या आत राहून घ्यायच्या असतील तर प्रचंड ओबीसीचं नुकसान होईल. मग 27% आरक्षण गेलं कुठे? जे छाती ठोकून सांगत होते, छाती फाडून सांगत होते भाजपवाले की आम्ही 27% ओबीसीला आरक्षण दिलं, राजकीय आरक्षण दिलं, ही बनवाबनवी होती का? ही ओबीसीच्या भावनांशी खेळी होती का? त्यांना मूर्ख बनवण्याचा धंदा होता का? हे आता उघड झालेलं आहे.
तर ही होती काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांची प्रतिक्रिया. आता आजच्या सुनावणीत नेमकं काय काय बोलणं झालंय हे मी तुम्हाला ग्राफिक्सच्या माध्यमातून दाखवतो. पहिलं म्हणजे महानगरपालिका, जिल्हा परिषद आणि पंचायत समित्यांच्या निवडणुकांना विलंब झाला नाही पाहिजे, जसं मी तुम्हाला मगाशी सांगितलं.
आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका कोर्टाच्या आदेशाधीन असणार आहे, हा दुसरा मुद्दा आज चर्चेला गेला. नंतर कोर्टाने पुढे म्हटलंय की तिसरं, पुढील सुनावणी 21 जानेवारीला घेऊ आणि 3 न्यायमूर्तींचं खंडपीठ या सुनावणीला असेल. पुढचा चौथा मुद्दा आहे की 288 नगर परिषदा नगरपंचायतींच्या निवडणुका घोषित झाल्याप्रमाणे होऊ द्या, कोणत्याही निवडणुकांना आम्ही स्थगिती देत नाही. आणि पाचवा मुद्दा आहे महानगरपालिका, जिल्हा परिषदा, पंचायत समित्यांमध्ये 50% जास्त आरक्षण नकोय आणि जर 50% वर आरक्षण असेल तर सहावा मुद्दा 50% आरक्षण मर्यादा ओलांडलेल्या सर्व ठिकाणच्या निवडणुका आमच्या आदेशाधीन राहणार, म्हणजे कोर्टाच्या आदेशाधीन राहणार आहे असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे आजच्या सुनावणीत. तर मंडळी, आता 2 डिसेंबरला मतदान होणार आहे. जिल्हा परिषद आणि महानगरपालिकांच्या निवडणुका अजून निवडणूक आयोगाला घ्यायच्या आहेत. मतदारसंघ पुनर्रचना, आरक्षण प्रभाग आणि मतदार यादी तयार करणं या 3 स्टेप्स घेऊन झालेल्या असल्याचं म्हटलं जात आहे. त्यामुळे पुढे आता निवडणुका जरी होत असल्या त्याच्या प्रक्रियेत काहीही व्यत्यय कोर्टाला आणायचा नसेल तरी पुढील 21 जानेवारीला सुनावणी दरम्यान काय होतंय हे पाहण्यासारखं असणार आहे. दरम्यान तुम्हाला या विषयावर काय वाटतं, तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.